चला तर मंडळी, आज आपण बनवूया शेवयाची खीर. त्यासाठी लागणारे साहित्य आहे शेवया घेतल्यात भाजक्या, साखर, साजूक तूप घेतलेलं आहे, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, थोडी विलायची आणि दूध मसाला घेतलेला आहे. हा ऑप्शनल आहे पूर्णपणे, आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर विलायची पावडरही चालून जाते. दूध घेतलेलं आहे इथं अर्धा लिटर. दूध गरम करायला ठेवायचं इकडे आणि कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये दोन चमचे तूप टाकायचे. तूप वितळलं की त्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा ड्रायफ्रूट टाकायचे. ड्रायफ्रूट तुम्ही काही टाकू शकता, मनुके टाकू शकता, काजू, बदाम, पिस्ता तुम्ही गार्निशिंगला टाकू शकता. ड्रायफ्रूट असे परतून घ्यायचे. ही झटपट होणारं डे डेझर्ट आहे. असे साईडला करून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यात आपण टाकायचे शेवई. खरं तर ही शेवई भाजलेली आहे. बाजारात दोन प्रकारच्या मिळतात, भाजलेली आणि एक साधी. मी शक्यतो भाजलेलीच आणते. भाजलेली ही शेवई थोडीशी भाजून घ्यायची, थोडीशी लालसर करायची त्याच तुपात. लालसर चांगली भाजून घेतली, पण हे सगळं मंद आचेवर करायचं हां, नाहीतर हे लगेच शेवई तर लगेच जळते. भाजून झालेले मंद आचेवर, बारीक ह्याच्यावर दूध गरम झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये दूध वरतून टाकायचं आहे. साखर टाकायची घाई करायची नाही, पहिले दूध टाकायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट पण त्यातच येतात. यावेळेस थोडीशी फ्लेम मोठी करायची. बरेच आपल्या ताई काय करतात, दुधामध्ये शेवई टाकतात, पण तसं करायचं नाही आहे. त्याच्या ह्यानी दूध फाटतं आणि आपली खीर खराब होते. आपण असं करायचं की दूध आपण शेवयामध्ये टाकायचं आहे, त्यामुळे दूध आहे तसंच राहतं आणि शेवई खराब होत नाही. चांगलं हलवून घ्यायचं. एक उकळी आली आहे त्याला. उकळी आल्यानंतर साखर टाकायची. आता साखर किती टाकायची हे तुम्ही ठरवू शकता. तुम्हाला गोड हवी आहे, कमी गोड हवी आहे, अशी टाकू शकता, तुम्हाला हवी तशी. यानंतर उकळी घ्यायची आहे.
विलायची पावडर टाकलेली आहे. परत एकदा हलवून घ्यायचं आहे. नंतर हा दूध मसाला टाकायचा आहे, तुम्हाला आवडत असेल तर. तो पूर्णपणे ऑप्शनल आहे. झाली आपली खीर तयार. थोडीशी घट्ट चांगली वाटते किंवा पातळ, तुम्हाला हवी तशी तुम्ही ठेवू शकता. भेटूया तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.